मंडळी नमस्कार. वेल्थफुल गप्पा या विशेष podcast मालिकेत मी संतोष देशपांडे आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, गुंतवणूक हा विषय आपल्या आयुष्यात एक वेगळी क्रांती घडवून आणू शकतो आणि ह्याचा आत्मविश्वास देणारी ही मालिका तुम्हाला नक्की आवडेल. हे तुम्ही मागचा भाग ऐकला असाल तर नक्कीच ते तुमच्या लक्षात आलं असेल. याच शृंखलेत पुढे जाऊया आणि प्रसिद्ध गुंतवणूक तज्ज्ञ संदीप भुशेट्टी यांना आपण आणखी एका वेगळ्या विषयावरती आज बोलतो करूया. तो विषय आहे गुंतवणुकीची खरी वेळ कुठली, म्हणजे गुंतवणुकीचा खरा मुहूर्त कधी असतो. संदीपजी, खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
मागच्या भागामध्ये आपण श्रीमंत असणं आणि श्रीमंत दिसणं यातला भेद उलगडून दाखवला आणि तुम्ही खूप तुमच्या छान सोप्या शैलीत हा खरं तर अवघड विषय उलगडून दाखवला.
बरोबर.
आणि त्यावेळी शेवटी तुम्ही असं म्हणालात की खरं तर श्रीमंत दिसण्यापेक्षा श्रीमंत असायला हवं आणि श्रीमंत असण्यासाठी गुंतवणूक ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, ज्यातून तुम्ही खऱ्या अर्थाने संपन्न होऊ शकता अशी गुंतवणूक.
बरोबर.
नुसती गुंतवणूक वेगळं आणि जी गुंतवणूक तुम्हाला संपन्न करते अशी गुंतवणूक, यातला फरक तुम्ही उलगडून दाखवला आणि काही फॉर्म्युले देखील त्यासाठी दिले.
बरोबर. करेक्ट.
या भागामध्ये आपण मग अशी गुंतवणूक करायची मी ठरवली तर काय करायला पाहिजे बाबा, कधीपासून गुंतवणूक करायची, या सगळ्या विषयांचा उहापोह आपण करूया. त्यामुळे सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की गुंतवणुकीची खरी वेळ कुठली?
गुंतवणुकीची खरी वेळ ही जर आपल्याला समजून घ्यायची असेल तर माझा पहिला प्रश्न गुंतवणूकदाराला आहे की ज्या वेळेस तुझ्याकडे पैसे आहेत ती तुझी गुंतवणुकीची योग्य वेळ. त्यासाठी कुठलाही मुहूर्त बघण्याची गरज नाही, कारण तुम्ही तुमच्या उद्दिष्टांसाठी जे काही प्रयत्न करता आहात ते उद्दिष्ट लवकरात लवकर पूर्ण करायचे असतील तर गुंतवणूक तातडीने सुरू करणं गरजेचं आहे. आणखीन एक विचार असा येऊ शकतो की गुंतवणूक करताना साधारणपणे बाजाराची काय परिस्थिती आहे, देशाच्या अर्थव्यवस्थेची काय प्रगती आहे, हे पाहून सुद्धा तुम्ही निर्णय घेऊ शकता. पण शक्यतो गुंतवणूक करताना जेवढं आपण दीर्घकालीन राहू त्याचे होणारे फायदे हे गुंतवणूकदाराला मिळत असतात. त्यामुळे गुंतवणुकीच्या वेळेसाठी कुठलाही मुहूर्त न पाहता आपल्याकडे जेव्हा आणि जसे पैसे जमा होतील त्यावेळेस आपण गुंतवणूक करण्याचा निर्णय करण्याची गरज आहे. आणि गुंतवणूक करताना आपल्याला हेही ठरवावं लागेल की आपण गुंतवणूक करताना आपण ज्या गुंतवणुकीसाठी वेळ देणार आहोत, ज्या उद्दिष्टांसाठी वेळ देणार आहोत, तो वेळ कसा आहे. उदाहरणार्थ आम्ही तीन भागात गुंतवणुकीचा वेळ ठरवतो. एक कमी टप्प्यातील वेळेसाठी, म्हणजे त्याला आम्ही शॉर्ट टर्म असा शब्द वापरतो. काही मध्यम काळामध्ये आपल्याला असणाऱ्या उद्दिष्टांसाठी आपण केलेली गुंतवणूक आणि दीर्घकालीन काळासाठी केलेली गुंतवणूक, या तिन्ही पद्धतीमध्ये तुम्ही तुमच्या गुंतवणुकीला विभाजन करू शकता. आपापल्या ठरलेल्या उद्दिष्टांप्रमाणे आपण गुंतवणुकीचा पर्याय निवडू शकतो आणि त्यातनं आपला समृद्धीकडे जाणारा प्रवास हा आपण सुरू करू शकतो.
वा, म्हणजे आता जे तुम्ही सांगितलं की गुंतवणूक कधीही तुम्ही करू शकता केव्हा तुमच्याकडे पैसे आहेत. बरोबर. आता आणि आणखी एक शब्द वापरला की तुमची उद्दिष्ट तुम्हाला माहीत पाहिजेत. तर काय उद्दिष्ट असायला हवीत आणि ते शॉर्ट टर्म, लॉंग टर्म ह्या याच्यामध्ये ते आम्ही कसं ओळखायचं?
उद्दिष्टांमध्ये बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये बऱ्याच गोष्टी असतात, पण कधी आपण कागदावरती त्या तयार करून लेखी आपण करत नाही की माझ्या उद्दिष्टांचं नेमकं टाईमलाईन काय आहे. आणि जसं तुम्ही आता प्रश्न विचारलात की त्या उद्दिष्टांना आपण कसं ब्रेकअप करायचं, त्याला बकेटिंग हा शब्द मी वापरतो नेहमी. बकेटिंग करताना तीन बकेट्स आपल्याला क्रिएट करायला लागतील. एक छोट्या कालावधीतले येणारे उद्दिष्ट, उदाहरणार्थ मला पुढच्या दोन तीन वर्षामध्ये कुठे परदेशात फिरायला जायचं आहे, कुठे मला काही घरातील काय कार्य आहेत त्या कार्यांसाठी मला काही पैशांची सोय निर्माण करायची असेल, काही दोन तीन वर्षामध्ये माझ्याकडे काही वाहन खरेदीचा माझा प्रयत्न आहे, त्यासाठी मला पैशाची गरज निर्माण करायची असेल. दुसऱ्या बकेटमध्ये मध्यम काळामध्ये येणाऱ्या उद्दिष्टांसाठी मी बघेन. मग त्यामध्ये मला काही मुलांच्या शिक्षणासाठी लागणारा पैसा किंवा घरामध्ये एखादं काही कार्य असेल तर त्यासाठी लागणारा पैसा किंवा मला आणखीन कुठल्या तरी उद्दिष्टांसाठी साधारणपणे मध्यम काळामध्ये हे पैसे लागतील. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दीर्घकालीनसाठी त्या बकेटमध्ये आपल्याला काही उद्दिष्ट टाकता येतील. जसं माझं निवृत्तीचा काळ, माझ्या निवृत्तीच्या काळासाठी मला काही पैशाची गरज आहे, माझ्या मुलांच्या भविष्यासाठी मला काही दीर्घकालीन गुंतवणूक करायची आहे, असे काही उद्दिष्ट तुमची त्याच्यामध्ये येतात. आता ह्याच्या टाईमलाईनचा जर विचार केला तर सगळ्यात छोट्या बच बकेटमध्ये म्हणजे शॉर्टकट शॉर्ट टाईम बकेटिंगमध्ये आपण साधारणपणे तीन महिन्यापासून तीन वर्षापर्यंत असं त्याचं बकेटिंग करू शकतो. मध्यम काळातील गुंतवणुकीच्या बकेटिंगसाठी साधारणपणे तीन ते पाच वर्ष किंवा सात वर्षाचा पिरियड आपण त्या बकेटमध्ये आपण ठेवू शकतो. आणि दीर्घकालीन साहजिकच आहे दहा वर्ष आणि त्याच्यापेक्षा पुढचा काळ, ह्या नंतर येणारी जी काही उद्दिष्ट आहेत त्यासाठी आपण दीर्घकालीन बकेटिंगमध्ये आपण ती उद्दिष्ट ठेवून त्याप्रमाणे आपलं नियोजन करू शकतो. आपल्या अगोदरच्या भागामध्ये जसं मी म्हटलं की कुठलीही गुंतवणूक करताना त्याचं नियोजन हे अत्यंत महत्त्वाचं.
बरोबर.
आणि त्याच्यासाठी निवड केलेला पर्याय जो गुंतवणुकीचा आहे तो आपल्या योग्य बकेटिंग प्रमाणे आहे का हे आपल्या आर्थिक सल्लागाराकडनं जर आपण समजून घेतलं तर आपली उद्दिष्ट नेमकी आपल्याला कशी ठेवायची आहेत आणि त्यासाठी लागणारा योग्य पर्याय आपल्याला कसा निवडायचा आहे हे यातनं आपल्याला करता येऊ शकतं. आणि मग आपल्याला या गुंतवणुकीमध्ये जाताना अनेक पर्यायांना वापरता येईल. पर्याय म्हणजे कसे, की माझ्याकडे गुंतवणूक करायला एकरकमी पैसे जर असतील तर या तिन्ही बकेटिंगमध्ये मी एकरकमी गुंतवणूक करू शकतो. आणि जर माझ्याकडे गुंतवणूक करायला एकरकमी पैसा नाही आहे, पण मी दरमहा माझ्या उत्पन्नातून काही पैसे या बकेटिंगसाठी जर देऊ शकत असेल, त्याला आम्ही रेग्युलर करणारी इन्व्हेस्टमेंट किंवा म्युच्युअल फंडाच्या भाषेत जर बोलायचं झालं तर systematic investment plan S I P असा तो एक प्रकलित प्रचलित शब्द आहे. तर ह्या पद्धतीने आपण दरमहा आपल्या बकेटिंगमध्ये ते पैसे टाकू शकतो. त्याप्रमाणे आपले पर्याय आपण निवडू शकतो आणि मिळणारा पैसा त्या बकेटच्या पिरियडप्रमाणे आपल्याला तो मिळू शकतो.
छान. आजचा जो विषय आपण घेतलेला आहे की गुंतवणुकीची योग्य वेळ कुठली,
बरोबर.
वेळेचं तर तुम्ही सांगितलं, मात्र प्रोफेशन वाईज किंवा एज वाईज ही वेळ वेगवेगळी असू शकते का, तर ती कशी असायला हवी?
बरोबर. नक्कीच. अ, मी नेहमी असं म्हणतो की गुंतवणुकीला आपल्या आयुष्यात जितक्या लवकर सुरू करता येईल तितकं आपल्या भविष्यासाठी हे खूप चांगली गोष्ट आहे. हे मी तरुण जी आपला आज प्रेक्षक वर्ग आहे त्यांना मी निश्चितपणे म्हणेन की तुम्ही तुमचा जो पहिला पगार येतो किंवा तुम्ही जर व्यवसाय करत असेल तर पहिलं उत्पन्न जेव्हा तुम्ही कमवता त्या मिनिटापासून तुम्ही तुमच्या भविष्याच्या या उद्दिष्टांसाठी तुम्ही पैसे बाजूला पाडले पाहिजेत. आता प्रश्न असा येतो की माझ्याकडे पैसे किती असल्याने आणि कसे मी बाजूला पाडले पाहिजे, तर त्याला काल आपण ज्या आपल्या पहिल्या एपिसोडमध्ये आपण म्हटलं होतं की तुम्हाला अनेक फॉर्म्युलेज मी सांगितले की त्या फॉर्म्युल्याप्रमाणे जर तुम्ही काम केलं आणि त्या फॉर्म्युलाप्रमाणे जर आपले पैसे आपण बाजूला पाडले तर आपला भविष्यात येणारा मोठा पैसा आपल्याला सहज नियोजित करून पुढे जाता येऊ शकतं. मग त्याच्यासाठी आपण वेगवेगळे पर्याय जे आपल्याला उपलब्ध आहेत, जसं मी मगाशी म्हटलं की शॉर्ट टर्मसाठी जी बकेट आपण केलेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही बँक एफ डी, पोस्टामधल्या काही योजना किंवा लिक्विड फंड किंवा शॉर्ट टर्म डेट फंड असे काही पर्याय आपण निवडू शकतो, जेणेकरून आपल्या पैशातनं एक चांगले पैसे व्याजाच्या स्वरूपात आपल्याला मिळतील किंवा इन्कमच्या स्वरूपात आपल्याला मिळतील आणि आपली उद्दिष्ट त्याच्यातनं पूर्ण होतील. मध्यम स्वरूपाच्या जेव्हा बकेटिंगमध्ये आपण पर्याय निवडतो त्यावेळेस आपल्या दीर्घकालीन बँक एफ डी झाल्या, त्याच्यानंतर आपल्याला काही डेट आणि हायब्रिड प्रकाराचे काही फंड झाले जे म्युच्युअल फंडात पर्याय उपलब्ध आहेत, काही पोस्टाच्या योजना आलेल्या आहेत. यासारख्या प्रकारामध्ये आपण जेव्हा गुंतवणूक करतो, सोन्यामध्ये काही गुंतवणूक आपण मध्यम कालासाठी करू शकतो, याच्यातनं होणारं उत्पन्न हे तुम्हाला फायदेशीर ठरू शकतं. आणि दीर्घकालीनमध्ये नेहमी मी म्हणेन की तुम्ही इक्विटी बाजारातील पर्यायांकडे नक्की बघायला हवं, कारण त्यातनं मिळणारा परतावा दीर्घकालीनमध्ये खूप छान पद्धतीने मिळतो. आतापर्यंत आपल्याकडे जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्षाचा इतिहास आहे देशामध्ये.
आणि या पंचेचाळीस पन्नास वर्षामध्ये आपण ज्या काही पद्धतीने प्रगती केलेली आहे देशाची, त्यातनं अर्थव्यवस्थेमध्ये जो काही म्हणजे ग्रोथ झालेली आहे, त्याच्यामुळे शेअर बाजारामध्ये अनेक नावाजलेल्या कंपन्यांनी अतिशय चांगलं उत्पन्न गुंतवणूकदारांना कमवून दिलेलं आहे. मग जर आपल्याकडे दीर्घकालीन वेळ असेल तर तुमच्याकडे थेट शेअर बाजारामध्ये जाऊन इन्व्हेस्टमेंट करणं, जर आपल्याला बाजाराचं संपूर्ण ज्ञान असेल तर, अन्यथा म्युच्युअल फंड हा पर्याय अत्यंत चांगला आहे. इथेही तुम्ही आर्थिक सल्लागाराच्या मदतीने योग्य पर्यायाची निवड जर केली तर दीर्घकालीन तुम्हाला येणारे पैसे ह्या अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये मिळू शकतात. काही पटींमध्ये आपल्याला पैसे उभे करता येऊ शकतात आणि भारताच्या अर्थव्यवस्थेतील जी प्रगती आहे ती आपल्या फायद्याला कशी घेता येईल आणि त्याच्यातनं आपल्याला मोठा फायदा कसा उभा करता येईल याच्यासाठी आपण अनेक चांगले पर्याय उपलब्ध आहेत, ते घेता घ्यायला पाहिजे.
वा, खूप छान हे सगळं तुम्ही सांगितलं. आता एक थोडासा वेगळा विषय आहे तो तो म्हणजे कालच्या एका तुमच्या फॉर्म्युल्यावरून मला सुचला हो म्हणून शॉर्ट टर्म,
मध्यम,
मध्यम आणि लॉंग टर्म असे जे तीन पर्याय आहेत त्यासाठी एक्झॅक्ट कुठल्या गोष्टी फिट होतात?
पर्याय
म्हणजे फॉर एक्झाम्पल मी एक व्यक्ती आहे, गुंतवणूकदार आहे, तर माझं ते वेटेज कसं असायला हवं असं काही त्याचा एक ठोकताळा आहे का? प्रत्येक व्यक्तीनुरूप व्यक्तीनुरूप तो बदलतो?
ॲक्च्युली प्रत्येक व्यक्तीनुसार तो बदला बदलतो, कारण त्याचं प्रत्येकाचं उत्पन्न वेगळं आहे, प्रत्येकाची उद्दिष्ट वेगळी आहेत आणि प्रत्येकाचा खर्चही वेगळा आहे.
पण एक काहीतरी आयडियल त्याला असायला हवं का?
हा, पण साधारणपणे प्रत्येक व्यक्ती किमान दोन ते तीन मुख्य उद्दिष्ट तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये घेत असतो. ते म्हणजे जर तो व्यक्ती मॅरिड असेल तर त्याच्यावरती असणारी फॅमिलीची जबाबदारी, परिवाराची जबाबदारी, परिवारामध्ये मग स्वतःची बायको, धर्मपत्नी, आपल्याला असणारी मुलं यांच्या भविष्यासाठी केलेलं काम, त्याच्यानंतर आपल्या स्वतःच्या काही छंदांसाठी, काही दीर्घकालीन उद्दिष्टांसाठी, जसं मला गाडी खरेदी करायची आहे, घर खरेदी करायचं आहे, परदेशात प्रवासाला जायचं आहे, अशासारख्या उद्दिष्टांसाठी सुद्धा मी गुंतवणुकीचं नियोजन करू शकतो. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं, जे नॉर्मली आपण फक्त विचार करत असतो, प्रत्यक्षात त्याच्यावर काम करत नाही, ते म्हणजे निवृत्ती, रिटायरमेंट. हा आपला आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याकडे काही उत्पन्न राहणार नाही. त्यामुळे आत्तापासून म्हणजे जेव्हा पहिला पगार आपण घेतो त्या दिवसापासून निवृत्तीचे वेध आपल्याला लागले पाहिजे आणि त्याचं नियोजन मात्र आपण आत्तापासून केलं तर आपली निवृत्ती सुखकर होईल, याच्यात कुठलीही शंका नाही.
असे असतात लोक?
शंभर टक्के असतात.
आणि आपल्याकडे या बाबतीत विशेषतः आपण मार्गदर्शन करत असतो, कारण निवृत्ती आपल्या हातात आहे. सरकारी नियमानुसार वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी माणूस निवृत्त होतो. माझं असं मत आहे की आत्ताची जी तरुण पिढी आहे ती आपल्याला अठ्ठावन्न वर्षापर्यंत निवृत्तीसाठी वाट बघायची नाहीये. मला वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी निवृत्त करायचं आहे किंवा मला वयाच्या चाळीसाव्या वर्षी निवृत्त व्हायचं आहे. निवृत्त होणं हे एक प्रक्रिया आहे, पण याच्यासाठी निवृत्तीनंतर लागणारा पैसा हा आपण जर अगोदर उभा करू शकलो तर निवृत्ती कधी करायची हे तुमच्या हातात आहे. आणि याच्यासाठी अतिशय योग्य नियोजन आपल्याला करणं गरजेचं आहे.
एक प्रकारे ते स्वातंत्र्य झालं, आर्थिक स्वातंत्र्य.
स्वातंत्र्य, आर्थिक स्वातंत्र्य. बरोबर, बरोबर.
वा, म्हणजे मुहूर्त म्हणजे योग्य वेळ किंवा मुहूर्त असा काही प्रकार नसतो. तुम्हाला ज्या क्षणी गुंतवणूक कराल तेव्हापासून एक उज्ज्वल भविष्याची तुम्ही एक पायाभरणी करता असाच त्याचा अर्थ, असं आपण म्हटलं तर हरकत नाही. सगळ्यात शेवटी एक प्रश्न आणखी महत्वाचा, तो म्हणजे गुंतवणूक किती काळ करत राहायला हवी आणि काढायची कधी, ह्याचं एक त्याचा काही ठोकताळा आहे का? किंवा
बरोबर आहे आहे. गुंतवणूक करताना आपल्याला जे काही पर्याय सुचतात त्या पर्यायांना आपण तीन कसोटीतनं बाहेर काढलं पाहिजे. एक सगळ्यात महत्त्वाचं, लागतील तेव्हा पैसे मिळतायत का, हा एक फार महत्त्वाचा पर्याय किंवा त्याच्यावरती कसोटी आपण लावली पाहिजे. त्याला आम्ही लिक्विडिटी असं म्हणतो. कुठलाही पर्याय तुम्ही निवडा आणि त्याच्यात लागतील त्यावेळेस पैसे मिळणार नसतील तर तो पर्याय निवडताना मात्र शंभर वेळा विचार करण्याची गरज आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा पर्याय की आपल्याला पारंपरिक गुंतवणूक पर्यायापेक्षा काही चांगले पर्याय म्हणजे परतावे कमवता येत असतील का, याच्यासाठी नक्की प्रयत्न केला पाहिजे. उदाहरणार्थ पारंपरिक पर्याय कोणते, तर साधारणपणे आपण बँकेत करणारी फिक्स्ड डिपॉझिट्स, पोस्टात असणाऱ्या काही योजनांचा परतावा किंवा पब्लिक प्रॉव्हिडंट फंडातनं मिळणारे माझे पैसे, हे पारंपरिक पर्याय आहेत. याच्यासोबत सोन्यात गुंतवणूक, याच्याबरोबर जमिनीत गुंतवणूक. आता ह्या सगळ्या गुंतवणुकीमध्ये आपण जेव्हा गुंतवणूक करतो त्या मिनिटाला आपल्याला असं वाटतं की आपल्याला एक फिक्स रिटर्न मिळणार आहे, एक ठराविक रिटर्न मिळणार आहे. पण आपण हे रिटर्न कमवण्याच्या नादामध्ये आपण लिक्विडिटी हा विषय विसरून जातो. अचानक घरामध्ये आलेली निर निर्माण झालेली इमर्जन्सी आणि त्यासाठी लागणारा पैसा उपलब्ध जर करायचा असेल तर मला पैसे काढण्याची सोय आहे का या पर्यायामध्ये, हा एक भाग आपण तपासण्याची गरज आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय, आपण कमवलेल्या पैशावरती आपल्यावर लागणारा कर.
कर हा शब्द हा खूप महत्त्वाचा आहे. गुंतवणूक करताना बऱ्याच वेळा याच्यावर विचार केला जात नाही. पण ज्या वेळेस आपल्याला मिळणारा नफा मोठा होतो आणि त्याच्यावरती लागणारा कर हा मोठ्या प्रमाणात नफ्यातला भाग घेऊन जातो, त्यावेळेस मात्र ते आपल्याला जास्त त्रासदायक वाटतं. त्यामुळे नफा कमवताना कर हा विषय हा गुंतवणूक करतानाच विचारात घेतला पाहिजे, असा माझा आग्रह असतो. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्याला दीर्घकालीन गुंतवणूक करताना किंवा मध्यमकालीन गुंतवणूक करताना जास्तीत जास्त फायदा कसा मिळवता येऊ शकतो, कारण आपण डेव्हलपिंग इकॉनॉमीमध्ये आहोत आणि आपल्या देशामध्ये होत असणारी प्रगती, आपल्या देशात असणाऱ्या कंपन्यांमध्ये होत असणारी प्रगती आपल्याला कसा फायदा देऊन जाईल जास्तीत जास्त, त्या त्या पर्यायांकडे आपण जाणं गरजेचं आहे. पण हे करत असताना आपल्याला प्रत्येक पर्यायाचे धोके आणि प्रत्येक पर्यायाचे फायदे हे माहिती असणं गरजेचं आहे.
आणि त्यासाठी
आणि आर्थिक सल्लागार फार महत्त्वाचा. म्हणून वारंवार मला सांगावं असं वाटतं की आपल्याला सध्याचा काळ बघितला तुम्ही, तरुण पिढी किंवा आताची कुठलीही पिढी ही प्रामुख्याने मोठ्या प्रमाणामध्ये मोबाईलमधनं इन्फॉर्मेशन गॅदर करत असते, आपल्या लॅपटॉपमधनं इन्फॉर्मेशन गॅदर करत असते. त्याला मी ऑनलाईन इन्फॉर्मेशन असं म्हणतो. पण ऑनलाईन इन्फॉर्मेशनमध्ये मला बऱ्याच वेळा अर्धवट माहिती मिळू शकते, किंबहुना चुकीची पण माहिती मिळू शकते. अशा वेळेस अशा माहितीच्या विश्वासावर, अशा माहितीच्या ढाच्यावर मी माझे गुंतवणुकीचे जर निर्णय केले तर त्याच्यात कदाचित मी एखाद्या अडचणीच्या काळामध्ये त्या पर्यायातनं बाहेर पडणं अतिशय अवघड ठरतं. म्हणून जसं आपण नेहमी म्हणतो की आपल्याला सुदृढ आयुष्य जगायचं असेल तर आपल्याकडे एक फॅमिली डॉक्टर असायला हवा, ज्याच्या सल्ल्याने आपण आपलं शरीर स्वास्थ्य अत्यंत चांगलं ठेवू शकतो.
बरोबर.
आणि काही बेसिक नियम आहेत आयुष्यामध्ये चांगलं जगण्याचे, की तासभर व्यायाम करा, पाच सहा तासाची झोप घ्या आणि घरातील पौष्टिक जेवण जेवा. पण जेव्हा आपण ह्या सगळ्यांना फाटा पाडायचा प्रयत्न करतो, बाहेरचं अनहायजेनिक गोष्टी खाण्याचा प्रयत्न करतो, वेळेवर झोप घेण्याचा पर्याय टाळतो आणि ह्या सगळ्यातनं येणारा स्ट्रेस आपल्या शरीर स्वास्थ्याला बिघडवतो. पैशाच्या बाबतीतही असंच आहे. पैशामध्ये पैसा कमवताना आपल्याला एक नियम पाहायला पाहिजे की आपल्या पैसे कमवताना कुठल्याही शॉर्टकटचा वापर करता कामा नये. दीर्घकालीन गुंतवणुकीत मिळणारे फायदे शॉर्टकटमध्ये कधीही मिळत नाही. त्यामुळं आर्थिक सल्लागाराचं मदत जर घेऊ शकलो आपण आणि योग्य नियोजन, फायनान्शियल प्लॅनिंग जर करू शकलो तर शॉर्ट टर्म, मीडियम टर्म आणि लॉंग टर्म तिन्ही बकेट्समध्ये निर्माण केलेले आपले पर्याय किंवा आपली उद्दिष्ट ही शंभर टक्के पूर्ण होतील. हे आजपर्यंतच्या इतिहासात किंवा आजपर्यंतच्या पन्नास वर्षाच्या मागच्या ह्याच्यामध्ये जर पाहिलं तुम्ही की अनेक लोकांनी याच्यात यशस्वी आपलं उद्दिष्ट साध्य केलेलं आहे.
वा, फायनान्शियल प्लॅनिंग जर असेल तर आपल्या आयुष्यात खरोखर चमत्कार घडू शकतो, याच्या गप्पांमधून आपल्याला नक्की जाणवलं तरी असेल. आणि त्यामध्ये मुख्य ज्याचा रोल असतो तो असतो आर्थिक सल्लागार किंवा गुंतवणूक सल्लागार. आणि त्याच अनुषंगाने संदीपजींना आपण विनंती केली होती की त्यांनी या सगळ्या गोष्टी उलगडून दाखवाव्या आणि त्यांनी ज्या गोष्टींवरती भर दिलेला आहे तो नक्की आपल्याला विचार करायला भाग पाडेल आणि एका संपन्न आयुष्याची सुरुवात आपण कदाचित या क्षणापासून देखील करू शकतो. आमचा हा संवाद तुमच्याचसाठी आहे, किंबहुना तुमच्या भविष्यातील प्रगतीसाठी आहे, तुमच्या भावी पिढीसाठी आहे. तुम्हाला हा भाग कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. तुमचे काही विषय असतील, तुमच्या काही शंका असतील, तुम्हाला काही मार्गदर्शन हवं असेल ते देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आम्ही त्याची जरूर दखल घेऊ. धन्यवाद.
धन्यवाद.